तुम्हाला कधीतरी नक्कीच प्रश्न पडला असेल की युगपुरुष छत्रपती शिवाजीराजे यांनी स्थापन केलं स्वराज्य, जे मराठाशाही म्हणून ओळखलं जातं, आणि हे मराठाशाही पुढे पेशवाई कशी झाली हा प्रश्न कदाचित तुम्हाला कधीतरी नक्कीच पडला असेल. हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मित्रांनो, छत्रपती शिवाजीराजे यांनी जीवाचं रान करून अगदी कमी वयातच येथे स्वराज्य स्थापन केलं, जी मराठशाही स्थापन केली. लोककल्याणकारी राज्याची निर्मिती करून लोकांच्या कल्याणाचं राज्य ते चालवू लागले. मित्रांनो, छत्रपती शिवाजीराजांनी त्यांचं अष्टप्रधान मंडळ नेमलं, ज्यामध्ये त्यांनी सेनापती, अमात्य, डबीर, पेशवा अशा पद्धतीच्या पदाची निर्मिती केली आणि हे अधिकारी आणि महाराज त्यांचा मुलूक अतिशय चांगल्या पद्धतीने चालवत असत. महाराजांच्या नंतर अतिशय महत्त्वाचं पद म्हणजेच